नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यात खरं तर कोकणात वेगवेगळ्या लोककला सादरीकरण होतं. खरं तर या श्रावण महिन्यातच नक्कीच शक्तितुरासोबत महिलांचा नाच, जो टिपरी नृत्य असू दे किंवा मंगळागौर असू दे, या कार्यक्रमांना अंदाजे सुरुवात होते आणि वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या वाडी वस्त्यांमध्ये खरं तर ह्या लोककलांचे नाद घुमू लागतात. मंडळी, खरं तर ह्या लोककलांना खरं तर जोर येतो तो गणेश उत्सवात. शक्तितुराचे कार्यक्रम मुंबईच्या सारख्या मोठ्या मोठ्या हॉलमध्ये होतात, ते बऱ्याच वेळी पुरुष मंडळ असतात. आता महिलांचेही शक्तितुराचे नाच झालेत म्हणा, पण असो, तो वेगळा भाग राहिला. पण पण गावाकडे तर पारंपरिक लोककला नृत्य फक्त शक्तितुरा नाही आहे, तर महिलांचा जो नाच आहे, टिपरी नृत्य असू दे किंवा मंगळागौर असू दे, ह्या देखील लोककला आहेत. पण या अशा लोककलांना कोण व्यासपीठ देणार? तर ह्या लोककलांना आपल्या संगमेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहनदादा बने यांनी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय आणि त्याचबरोबर आणि माजी आमदार सुभाषजी बने यांनी ह्या लोककलेसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. आमच्या तालुक्यातील सगळ्याच पारंपरिक लोकनृत्य जे सादर करतात, महिला लोक लोकनृत्य म्हणूया आपण त्याला, ते सादरीकरण करतात, ती सगळीच मंडळं तिथे येणार आहेत आणि हा कार्यक्रम होणार आहे. सो चला, तुम्हाला देखील घेऊन जातो थेट देवरुखला, मराठा भवनमध्ये हा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी.
रंगदेवता रसिक जनांना माझा मानाचा मुजरा. तसेच आई वाघजाई देवी व श्री केदारनाथाच्या चरणी माझा नमस्कार. तसेच देवरुख येथे आम्हाला कला सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आम्ही आमच्या श्री केदारनाथ टिपरी नृत्य कलेला सुरुवात करीत आहोत. वंदन करते हात तुम्ही उभी राहते गणाना वंदन केदार देवाच्या चरणी जाते गणाला वंदन करते, केदार देवांच्या चरणी जाते, गणाला वंदन करते, देवांच्या चरणी जाते, गणाला वंदन करते, देवांच्या चरणी जाते, गणाला वंदन. आता जोडून मी उभी राहते, गणाला वंदन करते, आता जोडून मी उभी राहते, गणाला वंदन करते, जोडून मी उभी राहते. राधा मी जाते बाजारी, नंदाचा खट्याळ काना अडवितो आमची वाट हरी, नंदाचा खट्याळ काना अडवितो आमची वाट हरी. दयाचे माड घेऊन राधा मी जाते बाजारी, नंदाचा खट्याळ काना अडवितो आमची वाट हरी, नंदाचा खट्याळ काना अडवितो आमची वाट हरी. तो बैसला गवैकुंठी विष्णू नारायण तो बैसला, पृथ्वी तलावर अवतार घेतला, देवकी पोटी जन्मला वैकुंठी विष्णू नारायण तो बैसला गवैकुंठी विष्णू नारायण तो बैसला. जन्म घेतला बंदी शाळेला वाटतो गोकुळाला, तो गोकुळाला ला देवांची अद्भुत कला कळेना कोणाला, कळेना कोणाला, कळेना कोणाला. सुखी केली साऱ्या जनतेला, धन्य आहे त्या देवीला गवैकुंठी विष्णू नारायण तो बैसला गवैकुंठी विष्णू नारायण तो बैसला.
हो, शेवटची दोन मिनिटं, तेरा मिनिटं झालेली आहेत.
प्रथम आपण पाहूया हात फुगडी, दंड फुगडी, कंबर फुगडी, लाटणी फुगडी व केरसुणी फुगडी. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आपण सर्व मैत्रिणी फुगडी खेळू. आता पाहूया साधी फुगडी, तीन हाताची फुगडी व लोळण फुगडी. खार बाई खार लोणच्याचा खार, खार बाई खार लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार बाई नाजूक नार. आता पाहूया उठबस फुगडी, शवासन फुगडी आणि फुलपाखरू फुगडी. ऐस पैस पसरले केळीचे पान, केळीचे पान, शवासन फुगडी पहा खेळतात छान, खेळतात छान.
आली आकारी लागली सणाची पाकारी, पुढे आली नागपंचम, नागपंचमीला केलं लाया, जागर आले पाया, जागराला केलं पौत, गणपतीचा आला धावत, गणपतीला केले लाडू, गौराला उडाली झाडू, गौराला केली डाल, पुढे आल्या दसऱ्यांचा माल, दसऱ्यांचा मालाला मारल्या गाठी, शिवलग्न मोठी, शिवलग्नाला उठला सोनं, त्या दोन दिवस झालं येणं, दिवाण लावली पंथी, तर संक्रांती निमती, संक्रांतीला पुन्हा कावाट, शिमगा आला गजेगाठ, शिमग्याला.
केलं निशान पाडवायला खुशाल, पाडव्याला कुणी घोडी आकेटीत मारणार उडी, आकेटीला तुमचा करा तर राम उठा उठा रामनवमीला गणपतरावाने उपास धरा. तान कुठे बसले रथा, सुभद्रा नाव घेते या महिलांचा बघा.
क्या बात है आजी, आजे आजे माय माझे, तुला अडाणी म्हणील कोण? हा? अंगठा देतो, अंगठा देतो, अंगठ्यावर लय मोठे मोठे पुढारी आपण या देशासाठी निवडून देऊ शकतो, आहे की नाही? तर जोरदार टाळ्या आजींसाठी. तुमच्यासाठी हे सचिन मांगले सरांकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक त्या आणि खास रोहन सरांकडून, अ, एक सुंदर असं सन्मान चिन्ह तुमच्या या कलेसाठी.
नंतर गुहागरला गेलो, काल लांजा आणि राजापूर, सकाळी रत्नागिरी आणि आता आपल्या देवरुखमध्ये विद्यार्थ्यांशी बोललो. पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वीचा काळ आपल्या शेतीवरती आपलं घर चालत होतं. किंवा पूर्वी स्वप्न लहान होती आपली, का आपण मुंबईमध्ये चाकरमानी म्हणून काम करत होतो. आता आपल्याला मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री आपला बनवायचा आहे आणि मुख्य सचिवही आपला बनवायचा आहे. ही स्वप्न विद्यार्थ्यांना दाखवणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे का प्रशासनामध्ये काय ताकद आहे? का एखादा जर तलाठी जरी नियुक्त झाला तरी सुद्धा तो तलाठी निवृत्त होईपर्यंत त्याला कोण कमी करू शकत नाही. आम्ही दोघे जण आजूबाजूला बसतोय, हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, मी उपाध्यक्ष होतो. एक काळ येतो, काळ संपला का आम्हाला निवृत्त केलं जातं. परंतु तरुण माणसं जेव्हा राजकारणात असतात तेव्हा त्या जिल्हा परिषदेचाही उपयोग अगदी मुख्यमंत्र्यासारखा करता येतो. ते एवढ्यातच मी साहेबांशी बोलत होतो. त्यासाठी पन्नास टक्के आरक्षण आपल्याला आहे. शिक्षण बघून चांगले उमेदवार बघून आपण निवडून देऊ, तर जेणेकरून ते उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये राहून बहुसंख्य नव्वद टक्के कामं आपल्या जिल्ह्यातल्या जिल्ह्यात होतील अशी व्यवस्था आपण तयार करू. मुलांना सांगा आता स्वप्न मोठी पहा. आपल्याला गावच्या ग्रामसेवकापासून सीओ पर्यंत, गावच्या तलाठ्यापासून तर कलेक्टर पर्यंत, पोलीस कॉन्स्टेबल पासून एस पी पर्यंत स्थानिक भूमिपुत्र कोकणच्या पाचही जिल्ह्यातला त्या त्या जिल्ह्यात झाला अधिकारी झाला पाहिजे, अशा प्रकारची स्वप्न आपल्याला दाखवायची आहेत. त्याच्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे.
आहे ते आयोजन होतं, कशा पद्धतीचं नियोजन सगळ्या जेवणापासून वगैरे तुम्ही सांगा. तुम्हाला आवडलं असेल पुढच्या वर्षी समजा आम्ही ही परत.
आवडेल. आधी मुळात सगळ्या बायकांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. खरंच म्हणजे बायका घरातच असतात, त्यानिमित्ताने आम्ही प्रॅक्टिसच्या निमित्ताने का होईना घराच्या बाहेर पडलो आणि बक्षीस घेतल्यावर तर खूपच आनंद झालाय. <laughs> आणि गेली चार दिवस खरंच. अजून कोणाला बोलायचं?
अ, खूप सुंदर झाला आमचा हा पहिला प्रयोग होता ग्रुप बसवायचा आणि अ, त्यांनी सुभाष काकांचं अरेंजमेंट आहे म्हणताना खूप आनंद झाला. घरातच नाचायला आलो असं वाटलं.
आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण आमच्या नेत्रा मॅडमशी मी बोलले होते आणि खूप छानरित्याने त्यांनी अगदी मैत्रिणीसारखं समजवलं. म्हणजे आता त्या राजकारणात आहेत पण खूप सुंदर बोलत होत्या. खूप छान, सगळ्यांना धन्यवाद खूप.
पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय. अरे वा, तिसऱ्यांदा नाही आहे, पहिल्यांदा. पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय. अ, हा, आठवलं. रोहन सर, तुम्ही काय सांगणार या टीमला?
नक्कीच हे करण्यामागचं एकच कारण होतं, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, आणि तो आनंद तुम्ही सर्वांनी घेतला असाल म्हणजे आम्हाला सर्वांना खात्री आहे, कारण तो आनंद आता आमच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळाला. तर नक्कीच पुढच्या वर्षी सुद्धा तयार राहा. अगदी पहिला रविवार श्रावणातला, आता तुम्हाला तारीख तुम्ही शोधायची पुढच्या वर्षी. पण नक्कीच आज ज्या पद्धतीत नऊ तास, मागचे नऊ तास तुम्ही एकाच ठिकाणी राहून जो आनंद घेतला, त्या ताईंनी मगाशी सांगितलं की आम्हाला घरातून बाहेर पडताना फार कठीण असतं, पण मागचे नऊ तास कोणतीही पर्वा न करता, कोणतीही चिंता न करता तुम्ही ह्या क्षणांचा आनंद घेतला, त्याच्यातच आमचा कार्यक्रम यशस्वी झाला. मनापासून तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मला विचार. ओके, मी बोलतो. पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय केदारनाथ कासे ग्रुप. केदारनाथ कासे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे केदारनाथ कासे. बिचारे चालले होते रे, है ना? केदारनाथ कासे, अ, टिपरी नृत्य वरती यायचं. तीनही नंबर जे चारही नंबर सॉरी जे काय आहे, कृपया स्टेजवरती या सर्व टीमना घेऊन.
मंडळी, या आजच्या कार्यक्रमांमध्ये बरेच असे लोक कला नृत्य सादर केले गेले. आज या पार्टिसिपेंट्स होत्या. नमस्कार, तुमचं नाव काय?
आर्य राहुल बोकाटे, संगमेश्वर.
परत पार्टिसिपेट करून काय वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं, एक संधी मिळाली आमचं टॅलेंट दाखवायला, कला अ, ब- दाखवायला, स- रंगमंच मिळाला. रंगमंच अ, सा- आम्हाला दिल्याबद्दल मी अ, संगमेश्वर तालुका शिवसेना गट यांचे खूप खूप आभार मानते. असेच कार्यक्रम दरवर्षी त्यांनी अ, भरवावे. अ, खेडेगावातल्या वयोवृद्ध बायकांना त्या अ, ह्या स्पर्धेच्या निमित्ताने अ, व्यासपीठ मिळतं, रंगमंच मिळतो. त्यासाठी माझे अ, त्यांच्याकडे एक फक्त एक अशी रिक्वेस्ट बोलू शकतो की दरवर्षी आपण असे कार्यक्रम अ, भरवावे आणि सगळ्यांना पार्टिसिपेट करता यावं त्याच्यात. Thank you so much. Thank you.
नक्की नक्की, धन्यवाद. तर मंडळी, या आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत रोहनदादा बने. नमस्कार सर, अ, काय मानस होता आजच्या या श्रावण महोत्सव अ, भरवण्यामागे?
नमस्कार. मानस सर्वांचा एकच होता की ज्या महिला भगिनींना फार इच्छा असते की आपलं कलेचं जे सादर करायचं आहे त्यासाठी व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला सर्वांना पाहायचा होता. हा एकच मानस आमच्या प्रत्येकाचा. कारण तुम्ही बघितलात की शिवसेना म्हटलं की महिला भगिनींना ताकद देण्याचं काम स्वर्गीय बाळासाहेबांनी सुद्धा केलं, स्वर्गीय मासाहेबांनी सुद्धा केलं. तीच परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न संगमेश्वर तालुका शिवसेनेच्या वतीने श्रावण महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी केलेला आहे. असाच आनंद सन्माननीय शिंदे साहेब सुद्धा आज लाडकी बहीण योजनेतनं प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न करतात, प्रत्येक महिला भगिनीला देण्याचा प्रयत्न जो त्यांनी केला त्याचाच आज हा पुन्हा एकदा एक छोटासा प्रयत्न आमच्या वतीने करण्यात आलेला आहे.
खूप छान. पुढच्या वर्षी हा कार्यक्रम होईल का परत?
शंभर टक्के.
नक्कीच. धन्यवाद. थांबा थांबा मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की हे छोटे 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 क्लिप मी का प्लेस केले किंवा पूर्ण कार्यक्रमांमध्ये महिलांचा जो काही पार्टिसिपेशन होतं, काय जो काही सहभाग होता, त्या मंडळाची संपूर्ण नाच का दाखवले नाहीत, तर मंडळी अ, एवढा मोठा लांबलचक व्हिडिओ होईल, अखंड दिवसभर कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मी काही सेपरेट व्हिडिओ देखील केले आहेत. ते आपण आज उद्या परवा असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत आणि जी जी संबंधित मंडळ आहेत त्यांचे त्यांचे व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. संपूर्ण कार्यक्रम काय आपण शूट करू शकलो नाही, कारण आपल्या मोबाईलची किंवा आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी डेड झालेली. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून रोहनदादा बने यांना मी नक्कीच आभार मानेन त्यांचे, कारण या आमच्या दुर्मिळ झालेल्या अशा लोककलांना त्यांनी एक वेगळं व्यासपीठ आणि त्यांच्याकडून असंही आश्वासन मिळालं की बाबा हा कार्यक्रम काही यावर्षी पुरता पुरता मर्यादित नाही आहे, तर दरवर्षी आम्ही या गावाकडच्या ज्या दुर्मिळ लोककला आहेत, ज्या महिला सादर करतात, तर त्यांना आपण व्यासपीठ देण्याचा नेहमीच प्रयत्न करू. सो मंडळी, तुम्हाला हा थोडक्यात व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा आणि अशा लोककलांसाठी एक वेगळं व्यासपीठ निर्माण व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त व्हा. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या मंडळी. मंडळी, उर्वरित जे काही नाचाचे, टिपरी नाचाचे किंवा मग Mangala gaur नाचाचे व्हिडिओ उद्या परवा तेरवा येणार आहेत, हे पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. युवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.